महाराष्ट्रात थंडीत फिरायला जाण्यासाठी टॉप पाच ठिकाणे कोणती? नमस्कार मित्रांनो, थंडीचा मोसम सुरू झाला आहे आणि अशा आल्हाददायक वातावरणात फिरायला जाण्याची मजा काही औरच असते. आज आपण महाराष्ट्रातील अशा पाच सर्वोत्तम ठिकाणांबद्दल बोलणार आहोत, जिथे तुम्ही तुमच्या हिवाळ्यातील सुट्ट्या अविस्मरणीय बनवू शकता. महाराष्ट्राला निसर्गाची देणगी लाभली आहे. उन्हाळ्यात जशी उष्णता असते तशीच थंडी तिथे अनेक ठिकाणे खूप सुंदर आणि आल्हाददायक बनतात. आज आपण महाराष्ट्रातील थंडीत फिरायला जाण्यासाठी टॉप पाच ठिकाणे पाहणार आहोत. ही ठिकाणे केवळ थंडच नाहीत, तर तिथे तुम्हाला अप्रतिम निसर्गरम्यता, शांतता आणि ऐतिहासिक वारसा देखील अनुभवायला मिळेल. ज्यामुळे जर तुम्ही या थंडीत कुठे फिरायला जायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर पाच, महाबळेश्वर. या यादीत पहिले नाव आहे महाबळेश्वर. थंडीच्या दिवसात येथील हवामान खूपच थंड आणि उत्साहवर्धक असते. येथील Venna Lake, Arthur Seat Point आणि प्रतापगड किल्ला यांसारखी ठिकाणे पाहण्यासारखी आहेत. विशेषतः थंडीमध्ये इथे स्ट्रॉबेरीचा सीझन असतो, त्यामुळे ताज्या स्ट्रॉबेरीचा आस्वाद घेणे हा एक खास अनुभव असतो. महाबळेश्वर हे फॅमिलीसोबत किंवा मित्रमैत्रिणीसोबत जाण्यासाठी एक परफेक्ट डेस्टिनेशन आहे. नंबर चार, लोणावळा आणि खंडाळा. मुंबई पुण्यापासून जवळ असलेली जुळी शहरे लोणावळा आणि खंडाळा. थंडीत येथील डोंगरावर आणि दऱ्यांमध्ये धुक्याची चादर पसरलेली दिसते, ज्यामुळे येथील नैसर्गिक सौंदर्य अधिकच खुलून येते. तुम्ही इथे भुशी डॅम, टायगर पॉइंट आणि ड्यूक्स नोज यांसारख्या ठिकाणांना भेट देऊ शकता. जे ट्रेकिंगचे शौकीन आहेत त्यांच्यासाठी लोणावळा खंडाळा एक उत्तम पर्याय आहे. नंबर तीन, आंबोली. आंबोली हे ठिकाण थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. जरी आंबोली हे पावसाळ्यात जास्त प्रसिद्ध असले तरी थंडीच्या दिवसात येथील शांत आणि स्वच्छ हवामानामुळे इथला हिरवागार निसर्ग अधिक आकर्षक वाटतो. येथील आंबोली घाट, हिरण्यकेशी मंदिर आणि नागतरंचा धबधबा नक्की पहा. आंबोली तुम्हाला शहराच्या गर्दीपासून दूर एक वेगळी शांतता देईल. नंबर दोन, माथेरान. महाराष्ट्रातील एकमेव वाहनमुक्त थंड हवेचे ठिकाण माथेरान. थंडीत इथे चालण्याचा, घोडेस्वारी करण्याचा किंवा पॉइंट्सवरून सूर्यास्त पाहण्याचा अनुभव खूपच छान असतो. येथे कोणत्याही प्रकारची वाहने नसल्यामुळे इथले वातावरण अत्यंत शांत आणि प्रदूषणमुक्त असते. माथेरान तुम्हाला एक नैसर्गिक आणि आरामदायी अनुभव देईल.
नंबर एक, नाशिक. या यादीतील पहिले क्रमांकाचे ठिकाण आहे नाशिक. थंडीच्या दिवसात नाशिकचे तापमान खूप आल्हाददायक असते. इथे तुम्ही सुंदर द्राक्ष बागांना भेट देऊ शकता आणि वाईनगरी टूरचा आनंद घेऊ शकता. धार्मिक लोकांसाठी trimbakeshwar आणि काळाराम मंदिर ही प्रमुख आकर्षणे आहेत, तर निसर्गप्रेमींसाठी डोंगरांचे, गोदावरी नदीचे सुंदर दृश्य मनमोहक असते. नाशिक हे शांत आणि समृद्ध वारसा अनुभवण्यासाठी उत्तम ठिकाण आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील थंडीत फिरायला जाण्यासाठीची टॉप पाच ठिकाणे. प्रत्येक ठिकाणांचे स्वतःचे वेगळे वैशिष्ट्ये आहे, पण शांत आणि थंड हवामान हे सर्वत्र अनुभवता येते. तुम्ही यापैकी कोणत्या ठिकाणी भेट दिली आहे किंवा तुमचं आवडतं ठिकाण कोणतं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.